गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यात काँग्रेस पक्षाच्या वतीने महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्याला संबोधित करण्यासाठी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, आमदार प्रणिती शिंदे, सिने अभिनेत्री डॉक्टर निशिगंधा वाड हे प्रामुख्याने उपस्थित होते. आगामी लोकसभा निवडणुका लक्षात घेता सर्वच पक्षांनी मोर्चेबांधणीला सुरुवात केली असून काँग्रेस पक्षाने देखील मोर्चेबांधणीला सुरुवात केली असून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या वतीने अर्जुनी मोरगाव तालुक्यात काँग्रेस कार्यकर्ते अनिल दहिवले यांच्या वतीने महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्यात अर्जुनी मोरगाव तालुक्यातील दहा हजाराच्या वर महिलांनी हजेरी लावली असून या मेळाव्यात महिलांना मार्गदर्शन करताना आमदार नाना पटोले आणि प्रणिती शिंदे म्हणाल्या की येणारा वेळ आपल्याच पक्षाचा आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तर यावेळी काँग्रेस कार्यकर्ते अनिल दहिवले यांनी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता काँग्रेस पक्षाने मला संधी दिली तर नक्कीच मी निवडणूक लढेल अशी प्रतिक्रिया दिली आहे.
आज हे बघा, महिला सक्षमीकरण आणि महिलांना संधी देण्याच्या दृष्टीनं आणि खूप ठिकाणी पुरुषांचे मेळावे होतात, परंतु महिलांचे मेळावे फार कमी प्रमाणात आयोजन केले जाते. आता बाकी विविध पक्षांचे मेळावे या तालुका स्तरावर झाले, परंतु काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी महिला मेळावा झाला नव्हता आणि अपेक्षेपेक्षाही अभूतपूर्व असा आम्हाला अपेक्षा कमी होती, तरी परंतु बसायला जागा नसूनसुद्धा आमच्या स्त्रीशक्ती ह्या उभ्या राहून कुठेतरी खाली जागेवर बसून खुर्च्या न मिळाल्यासुद्धा तरी परंतु त्यांनी अशाही परिस्थितीमध्ये कार्यक्रमाला पूर्ण ऐकून घेतलं. मला खूप त्या महिलांचं मी धन्यवाद देतो आणि मलासुद्धा काँग्रेस पार्टीच्या वतीनं, नानाभाऊंच्या वतीनं जे महिला मेळाव्याचं आयोजन करण्याची जी संधी त्यांनी दिली त्याबद्दलसुद्धा मी त्यांचंसुद्धा खूप खूप आभार मानतो. मी खूप यामध्ये आता अनुसूचित जातीचा आहे राखीव मतदारसंघ, तसं असल्यामुळे विचार तर आहे माझा आणि त्याची तयारी सुरू आहे माझी. जर पक्ष संधी देईल तर नक्कीच त्याचं सोनं करू आणि नक्कीच या काँग्रेस पक्षाचा एक उमेदवार नक्की प्लस होऊन जाईल यात मला अभिमानानं सांगावंसं वाटतंय.
तर मेळाव्यात महिलांची संख्या पाहता काँग्रेस पक्षाने महिलांना संधी दिली तर नक्कीच महिला आमदार या मतदारसंघातून निवडून येईल असा विश्वास नूतन दहिवले यांनी व्यक्त केला आहे.
महिला मेळाव्याचं जे आम्ही आयोजन केलं आहे ते आयोजन अपेक्षेच्या बाहेर गेलेलं आहे आणि महिलांमध्ये खरंच एवढा उत्स्फूर्त प्र प्रतिसाद जो मिळालेला आहे, महिलांनी जो दिलेला आहे तो म्हणजे अतुलनीय आहे आणि त्यासाठी आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत आणि महिलांनी अशीच समोरही साथ द्यावी आणि असेच महिला मेळाव्याचे आयोजन आम्ही नेहमी करत राहू की जेणेकरून महिलांमध्ये एक चांगला प्रतिसाद, एक म्हणजे आपल्या भविष्यात भविष्याची, आपल्या मुलांच्या विश्वासाची आणि एक महिलांच्या विश्वासाची जी सत्ता असते ती कशी असते याची जाणीव आज महिलांना झालेली आहे. म्हणजे महिलांचा जो आत्मविश्वास आहे की परिस्थितीला आपण कसं सामोरं गेलं पाहिजे ही भावना आज महिलांमध्ये जागृत झाली आणि
काय वाटते आजची जी महिलांची शक्ती पाहून या ठिकाणी भविष्यामध्ये या ठिकाणी महिला आमदार निवडून येईल किंवा आपण दावा करायला या जागेवर?
नक्कीच येईल. मी दावा करणार नाही, मी तसं म्हणणार नाही, परंतु म्हणजे एक असा दृष्टिकोन आहे की आजपर्यंत या क्षेत्राला काँग्रेसचा उमेदवार म्हणजे लाभला, पण तो अजिबात म्हणजे सत्तेमध्ये आलेला नाही किंवा काँग्रेस आमदार झालेला नाही. आणि म्हणून या काँग्रेस आमदार जर आम्हाला काँग्रेस पक्षाचा आणायचा असेल तर पुरुषांच्या बरोबरीने स्त्रीलासुद्धा आता समोर जा जाण्याची गरज आहे आणि जेव्हा स्त्री समोर येईल तेव्हाच ही सत्ता पलटू शकते, हेच मला या महिला मेळाव्यातून सम समजलेलं आहे.
तर नुकत्याच पार पडलेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीत भंडारा गोंदिया लोकसभेची जागा ही काँग्रेस पक्षाच्या कोट्यात गेल्याने आजचा हा मेळावा आगामी लोकसभा निवडणुकीची चाचपणी तर नाही ना?